श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावर चुकून पण मी सांगते त्या गोष्टी अर्पण करायच्या नाहीये. आपण मुद्दामून तर अर्पण करत नाही, पण कधी कधी चुकून आपल्याला माहीत नसल्यामुळे किंवा नकळतपणे त्या वस्तू आपण अर्पण करतो. हे बघा, आपण बाजारातून फुलं वगैरे आणतो, ते फुलांचा असं वाटा देतात तर, किंवा बेलपत्र वगैरे आपण बाजारातून आणतो, त्यांचा असा वाटा असतो, तर ते आपण काय करतो, तो वाटा तसाच्या तसा घेतो आणि देवांना तसाच अर्पण करतो. मग कधी कधी त्यामध्ये वेगवेगळे फुलं वगैरे असतात, आपल्याकडून अर्पण केले जातात, जे अमुक एक देवांना अमुक एक फुलं नाही चालत, अमुक एक पानं वगैरे विसर्ज अर्पण केलेले नाही चालत. तर त्यामुळे आपल्याला काळजी घेऊन देवांना कधी पण आपण फुल पान जे पण काही अर्पण करतो त्याची पूर्ण माहिती घ्या की कुठल्या देवाला कुठलं फूल पा पानं वगैरे अर्पण केलेले ते देव स्वीकारतात, नाहीतर काही फूल किंवा काही गोष्टी अर्पण केल्यामुळे ते देव प्रसन्न होण्याऐवजी त्याचा आपल्याला त्रास सहन करावा लागतो. वाईट गोष्टी, अडचणी, दुःख, संकट यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. श्रावण महिना येतोय आणि सगळे महिला, पुरुष, मुलं, मुली, घरातले बरेचसे लोक श्रावण महिन्यामध्ये त्यांच्या त्यांच्या परीने पूजा अर्चा सगळं काही करत असतात. कोणी पाच मिनिटांची सेवा करतं, कोणी दोन दोन तासाची सेवा करतं. पण श्रावण हा महिना खूप पवित्र आहे. बरेचसे लोक वर्षभर काही करत नाही, पण श्रावण महिन्यामध्ये नियमांनी सगळ्या गोष्टींनी ते पाळून, सगळं पाळून ते व्रत वैकल्य करत असतात. पण यातच आपल्याकडून काही चुका झाल्या, जसं आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची, महादेवांची आपल्यावर कृपा प्राप्ती व्हावी म्हणून प्रयत्न करत असतो, त्याचप्रमाणे जर या पवित्र महिन्यामध्ये जर काही चुका झाल्या तर मग त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून शिवलिंगावर चुकून पण मी सांगते त्या गोष्टी अर्पण करू नका, भोलेनाथ जे आहे ते नाराज होतात. आणि बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण उपवास ठेवत असतो, महादेवांची पूजा करतो आणि पूजेमध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे ना आपण ऐकतो, कोणीतरी काहीतरी सांगतं, पण कोणी काही सांगितल्यानंतर तुम्ही पहिले चेक करून बघा की ही ख- गोष्ट खरंच बरोबर आहे की नाही, तरच ती गोष्ट जी आहे ती तुम्ही करा. आणि महादेव जे आहेत ना ते भोलेनाथ आहेत, ते खरंच भोळे आहेत. साध्या उपासनेने आणि पूजेने सुद्धा ते प्रसन्न होतात, आपल्या मनातली इच्छा पूर्ण करतात, त्यांना म्हणून भोलेनाथ असं म्हटलं जातं. पण पूजा करताना काही गोष्टी आपल्याला वापरायच्या नाहीये, ते तुम्ही थोडंसं काळजीपूर्वक बघा आणि त्यांच्या अप्रिय गोष्टी, त्यांना आवडत नसलेल्या गोष्टी त्यांना चुकून पण अर्पण करू नका. आता सगळ्यात पहिली गोष्ट यातली म्हणजे तुळशी पत्र. कारण तुळशीने महादेवांना शाप दिला होता की तुमच्या पूजेच्या वेळेस माझा माझ्या पानांचा म्हणजे माझ्या देवी पानांचा वापर होणार नाही, म्हणून महादेवांच्या कुठल्याही पूजेमध्ये तुळशी वापरली जात नाही. गणपती बाप्पांच्या पण पूजेमध्ये तुळशी वापरली जात नाही. जसं मी सांगितलं, आपण बाजारामध्ये जातो, बेलपानांचा आपण पूर्ण एक वाटा घेऊन येतो, त्याच्यामध्ये चुकून एखादं तुळशीचं पान, म्हणून लक्षात ठेवा आपण जेव्हा फुलं वगैरे घेतो ते व्यवस्थित तपासून घ्या, पानं घेतो ते व्यवस्थित छान तुम्ही स्वच्छ करा. कधी कधी त्याच्यावर अळी असते, किडे असते, ते व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. नुसतं घेऊन अर्पण करायचं म्हणून करू नका. मग नाही केलं एक वेळ तरी चालेल, पण अर्पण करायचे असतील तर ते पानं फुलं पहिले असे स्वच्छ करून घ्या कापडाने आणि मग ते अर्पण करा. आणि तुळशीचं पान चुकून पण महादेवांना चालत नाही, ते शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायचं नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे शंख. बरेचसे लोक बघा शंखामध्ये पाणी भरून त्याच्याने महादेवांची पूजा करतात, पण हे चुकीचं आहे. कारण शंखचूड नावाचा राक्षस होता आणि महादेवांनी त्याचा वध केला होता आणि त्याच्या राखेपासून शंख तयार झाला अशी कथा आहे. तर त्याच्यामुळे इतर पूजांमध्ये शंखाचा वापर केला तर चालतो, पण महादेवांच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जात नाही. म्हणजे शंखा कधी कधी बघा शंखाने पाणी वगैरे, आणि शंखांचे पण खूप प्रकार आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवा, तुम्हाला नाही माहीत ना हा शंख कुठला तो शंख कुठला, तर तुम्ही क शंखाने पाणीच अर्पण करू नका. तुम्ही साधं तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन ते तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल. नंतर पुढची गोष्ट म्हणजे आपण महादेवांच्या शिवलिंगावर अक्षता म्हणजे जे तांदूळ आहे ते अर्पण करत असतो, पण तांदूळ हे पूर्ण घ्यावे, अखंड घ्यावे, ते खंडित झालेले म्हणजे तुकडे पडलेले अर्धवट असे तांदूळ महादेवांना तुटलेले अर्धवट तांदूळ जे आहे ते कधी पण वाहू नये. तांदूळ म्हणजे अक्षता असतात त्या कधी पण पूर्ण, भले तुम्ही एक दोनच अक्षता अर्पण करा पण ते पूर्ण पाहिजे. तुटलेल्या वगैरे त्यांचे तुकडे झालेले अशा अक्षता महादेवांच्या शिवलिंगावर किंवा इतर कोणत्याही देवांवर अर्पण अर्पण करू नका. कारण बघा अक्षतांना किती महत्त्व असतं. लग्न सुद्धा अक्षता टाकूनच लग्न लावलं जातं, म्हणजे त्यामागे काहीतरी नक्की अर्थ आहे, म्हणून अर्धवट तुटलेल्या अक्षता कधी पण टाकू नये. याबरोबरच महादेवांचे आवडतं जे बेलपत्र आहे, लक्षात ठेवा काही वेळेस काय नजर चुकीने किंवा नकळतपणे बेलपत्र आपण अर्पण करताना ते अर्धवट किंवा तुटलेलं फाटलेलं पाने गळ गळलेलं बेलपत्र आपल्याकडून वाहिलं जातं. कधी पण लक्षात ठेवा महादेवांच्या शिवलिंगावर बेलपत्र, मी तुम्हाला सोबत फोटो पण दाखवते, वरती एक पान असतं आणि सा-, साईडला दोन पान, असे तीन बेलपान जे आहे तर ते असलेलं एक संपूर्ण बेलपत्र मानलं जातं. ते महादेवांच्या शिवलिंगावर पालथं अर्पण करायचं असतं. कळालं? त्याची म्हणजे जी मागची खालची बाजू असते तर असं उलटं महादेवांच्या शिवलिंगावर आपण असं ठेवत असतो. लक्षात ठेवा बेलपत्र हे संपूर्ण तीन पानं ज्याला असतील तेच ठेवायचं आहे. फाटलेलं तुटलेलं बेलपत्र जे आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करू नका, कारण महादेवांना बेलपत्र अर्पण केल्यावर ते प्रसन्न होतात. महादेवांची पूजा बेलपत्राशिवाय पूर्ण होत नाही. या उलटच जर बेलपत्र चुकीच्या पद्धतीने आपण अर्पण केलं तर महादेव आपल्यावर नाराज होतील. मग आपण इच्छा प्राप्तीसाठी काहीतरी करून घेण्यासाठी पूजा करतो, पण त्याचे उलट परिणाम मग भोगावे लागतात. म्हणून काही गोष्टी लक्षात ठेवा. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे दूध.
बघा, आपण महादेवांच्या मंदिरामध्ये बघितलं असेल, लोक अगदी म्हणजे दुधांच्या पिशव्याच्या पिशव्या घेऊन येतात आणि ते महादेवांना अर्पण करत जा करत असतात. आणि लक्षात ठेवा, महादेवांना कधी पण कच्चं दूध अर्पण करायचं आहे. गरम केलेलं किंवा अपूर्ण दूध जे आहे, असं कोमट वगैरे दूध जे आहे, तर ते महादेवांच्या शिवलिंगावर कधी पण अर्पण करू नये, कारण महादेवांना कच्चं दूधच अर्पण केलं जातं. खूप थंड पण दूध अर्पण करू नका. नॉर्मल, अगदी नॉर्मल जे दूध असतं, म्हणजे थंड, खूप थंड पण नाही, गरम पण नाही, आणि न तापवलेलं दूध जे आहे, कच्चं दूध, ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं असतं. गरम दूध कधी पण चुकून पण अर्पण करू नका. आणि यासोबतच महादेवांच्या शिवलिंगावर नेहमी पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण केलं जातं. आता बघा, काही पूजा असतात, सोमवारी पूजा करतो तेव्हा शिवलिंगावर बऱ्याचशा वस्तू अर्पण केल्या जातात. तर महादेवांच्या शिवलिंगावर इतर कलर किंवा लाल कलर असे वस्त्र जे आहे या कलरचे ते अर्पण करू नका. त्यापेक्षा पांढऱ्या रंगाचं जे वस्त्र आहे तेच तुम्ही अर्पण करत जा. यासोबतच महादेवांच्या पूजेमध्ये पांढऱ्या रंगाचाच फुलांचा वापर करा. इतर कोणत्याही रंगाचे फुलं जे आहे ते शक्यतो अर्पण करू नये. आणि केतकीचे फुलं जे आहे ते तर महादेवांना अर्पण, ते गणपती बाप्पांना पण नाही चालत. महादेवांच्या पूजेमध्ये शक्यतो पांढऱ्या रंगाचेच फुलं वापरायचे. तर बघा, या छोट्या छोट्या गोष्टी आहे. आता तुम्हीच विचार करा, तुमच्याकडून कधी कधी नकळतपणे या गोष्टी काही चुका झाल्या असतील तर या श्रावणामध्ये नक्की लक्षात ठेवा. मी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांचा तुम्ही विचार करा आणि या गोष्टी ज्या आहेत त्या महादेवांवर अर्पण करू नका, की जेणेकरून आपल्याला मग उलट परिणाम, वाईट गोष्टी, पवित्र महिना आहे त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे, त्या त्याचा आपल्याला वाईट परिणाम जे आहे आपल्या आयुष्यावर करून नाही घ्यायचे. तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.